लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कौल महाराष्ट्राचा या आमच्या विशेष कार्यक्रमात रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुका प्रमुख राजा केणी यांची विशेष मुलाखत घेतली आहे आमचे मुंबईचे वरिष्ठ प्रतिनिधी राज वैशंपायन यांनी. पाहुयात जीवन न्यूजचा हा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी राज वैशंपायन. आज आपण चर्चा करणार आहोत shivsena अलिबाग तालुका प्रमुख राजा केणी यांच्यासोबत. केणी साहेब, आपलं स्वागत आहे. आगामी लोकसभा निवडणुका सुरू आहेत, त्यामध्ये शिवसेनेची काय भूमिका आहे?
शिवसेनेची भूमिका म्हणजे shivsena रायगड जिल्ह्यामध्ये गीते साहेबांना जास्तीत जास्त म्हणजे एक लाखाच्या फरकाने मतदान करून निवडून येण्यासाठी प्रयत्न करत आहे.
आगामी आता लोकसभेमध्ये गीते साहेबांची दोन टर्म झाल्या, रायगडचे खासदार आहेत. असं एखादं विकास काम सांगा की जनतेसाठी ते फार महत्त्वाचं होतं.
गीते साहेब हे अनेक प्रकारचे विकास कामे ह्या रायगड जिल्ह्यामध्ये केलेले आहेत. म्हणजे आत्ता ज्या गेल्या महिन्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुक्यामध्ये ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून दिली. अलिबाग रेल्वेचा प्रस्ताव ते मंजूर करून घेतलं आहे. आणि असे अनेक प्रकल्प म्हणजे आमच्या ह्या अलिबाग तालुक्यामध्ये रखडलेले प्रकल्प आहेत, म्हणजे टाटा पॉवर प्लॅन्ट असू द्या, सूर्या रोशनी कंपनी असू द्या किंवा रुची सोया कंपनी असू द्या, स्विल इंडिया कंपनी असू द्या, हे रखडलेले प्रकल्प पूर्ववत चालू करण्यासाठी केंद्र स्तरावर बैठका घेऊन ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहेत.
तुम्ही याआधी दुसऱ्या पार्टीमधून काम करत होतात, त्यानंतर आपण शिवसेनेमध्ये आलात. शिवसेनेमध्ये येण्याचं मुख्य कारण?
shivsena एक हिंदुत्ववादी संघटना आहे आणि शिवसेनेमध्ये काम मी अनेक वर्षापूर्वीच केलं होतं. माझं राजकीय जीवनच शिवसेनेमधून सुरुवात झाली होती, त्यामुळे मला शिवसेनेमध्ये काम करण्यासाठी आवड पहिल्यापासूनच होती. आणि मी ज्या rashtravadi काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला होता त्यावेळेला नेत्यांनी, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आमची दिशाभूल करून आमचा फक्त वापर करून घेतला आणि योग्य तो सन्मान राखला नाही. त्यामुळेच आम्ही नेतो आमचे नेते आदरणीय गीते साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी शिवसेनेत प्रवेश केला.
राष्ट्रवादीचे जे नेते आहेत ते पक्षामध्ये घेण्यासाठी प्रलोभन दाखवतात, मात्र ते प्रलोभन पूर्ण करत नाहीत, असं आपलं थेट म्हणणं आहे का?
हो ना, आहे तसंच आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमचे सर्वांचेच मार्गदर्शक महेंद्र शेठ दलवी यांना शेवटच्या क्षणापर्यंत रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद देतो म्हणून प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष त्यावेळचे सुनील तटकरे साहेब यांनी स्वतः आश्वासन दिलं होतं, परंतु ते पूर्ण केलं नाही. अनेक प्रकारचे असे काही लोकांना आश्वासन दिले, पण ते काही पूर्ण करता आले नाही त्यांना.
आपण ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होतात तेव्हा आपल्याला कुठलं आश्वासन असं देण्यात आलं होतं?
मी राष्ट्रवादी पक्षामध्ये होतो. शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी पक्ष अशी दोघांची युती झाली आणि आमच्या अलिबाग तालुक्यामध्ये माझ्या पोयनाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्ष विरोधात सर्व पक्ष अशी कायमच संघर्ष होता. तरीसुद्धा तटकरे साहेबांच्या खातर आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे त्यावेळेला जुळवून घेतलं. का तर पार्टी आदेश आहे, शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी युती झालेली आहे. परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तटकरे साहेबांनी मला सांगितलं होतं की तुला कुर्डूस पंचायत समितीमधून निवडणूक लढायची आहे, परंतु ते शेवटपर्यंत मला काही सांगितलं आणि ऐन वेळेला माझी सीट कापली गेली आणि तिथे शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारांना फॉर्म भरायला लावलं आणि त्यामुळे मी नाराज होऊन मी पक्षप्रवेश केला.
एकीकडे आपण जर पाहिलं तर जयंत पाटील होते, ते तटकरेंवरती खूप टीका करत होते आणि आता दोघांची फार जवळची मैत्री जमलेली आहे. या राजकारणाकडे आपण कसं पाहता?
सुनील तटकरे साहेब आणि जयंत पाटील हे रायगडचे एक म्हणजे रायगडमध्ये मी मोठा की तू मोठा असा यांचा दोघांचाही संघर्ष आजपर्यंत चालू आहे. फक्त हे स्वतःच्या फायद्यासाठी झालेली युती आहे. जनतेला अजिबात मान्य नाही की शेका पक्ष आणि राष्ट्रवादी युती, की त्यांचे काही कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आमचे मित्र आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आमचे मित्र आहेत, परंतु शेतकरी कामगार पक्षाची जवळजवळ वीस टक्के मोठ वोटिंग ही आमच्या गीते साहेबांनाच मिळणार आहेत. कारण ज्या वेळेला जयंतभाईंनी सुनील तटकरे यांच्या विरोधात रोहामध्ये केजरीवालना अरुण तटकरे साहेबांची लक्तरे बाहेर काढली होती आणि जेलमध्ये टाकण्याचं जी शपथ घेतली होती, त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसने रोहा तालुक्यामध्ये आलेले शेतकरी कामगार पक्षांच्या कार्यकर्त्यांना त्या रोहामध्ये पाणीसुद्धा मिळू नये अशी व्यवस्था केली होती. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते तो प्रसंग विसरलेत नाही, त्यामुळे तटकरे साहेबांना ते मतदान करणार नाहीत असं हे आमच्यासमोर आमच्या बाजूनी आम्हाला सांगत असतात.
एकीकडे जर आपण पाहिलं तर हे राजकारण आहे आणि वैयक्तिक मैत्री असते. जयंत पाटलांची आणि तटकरेंची अशी का वैयक्तिक मैत्री की हे स्वार्थापोटी एकत्र आलेत?
हे स्वार्थापाठी एकत्र आलेले आहे, कारण ह्या रायगडमध्ये फक्त दोघांचीच सत्ता असावी म्हणून हे दोघे एकत्र आहेत आणि प्रत्येक वेळेला तसं निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. बघा, विधान परिषदेची निवडणूक असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, विधानसभा असू द्या किंवा आताची लोकसभा असू द्या, फक्त स्वतःच्या फायद्यासाठी हे कधीही आणि कुठेही सेटलमेंट करतात.
ते राजकीय नेते आहेत, इतर पक्षामधून इतर पक्षामध्ये जातात. म्हणजे rashtravadi congress असेल ते सेनेमध्ये जातात, सेनेवाले काँग्रेसमध्ये जातात. मग हे राजकीय नेते फक्त स्वार्थासाठीच इतर पक्षामध्ये जातात की त्याच्यामध्ये जनतेचा पण कुठे स्वार्थ बघतात? म्हणजे उदाहरणार्थ आपण पाहिलं तर प्रकाश देसाई आता राष्ट्रवादीमध्ये होते, सेनेमध्ये आले, अगोदर सेनेमधून राष्ट्रवादीमध्ये गेले, पुन्हा ते आता सेनेमध्ये आले. याच्याकडे आपण कसं पाहताय?
याचं काय, काही वेळेला राजकीय नेत्यांचे पण गणितं चुकलेली असतात. काही चुकीच्या माहितीमुळे सुद्धा किंवा चुकीच्या गैरसमजुतीमुळे सुद्धा पक्षप्रवेश होत असतो. तसंच प्रकाश देसाई साहेब हे जुने शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक आणि तटकरे साहेब त्यांना अनेक प्रकारची आश्वासनं दिली होती, पण ते आश्वासनं त्यांची पूर्ण करता नाही आली, त्यामुळे देसाई साहेबांनी पक्षप्रवेश केलेला आहे शिवसेनेत.
धन्यवाद. हे होते shivsena अलिबाग तालुका प्रमुख राजा केणी. व्हिडिओ याकूब सेलचा राज वैशंपायन, रायगड.